Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी श्रावणी बैलपोळा सणाची. आंबेगाव तालुक्यातील शिंगवे येथे श्रावणी बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बैलांच्या मिरवणुका संपन्न झाल्या. या मिरवणुकांमध्ये तरुणाई डीजेच्या तालावर थिरकताना दिसून आली. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात शिंगवे गावात दरवर्षी श्रावणी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. श्रावणी बैलपोळ्यानिमित्त शुक्रवारी सकाळपासूनच शेतकऱ्यांची लगबग सुरू होती. दुपारी बैलांना आंघोळी घालण्यात आल्या. त्यानंतर बैलांना सजवून गावात आणण्यात आले. दुपारी चार वाजता बैलांच्या सवाद्य मिरवणुकांना सुरुवात झाली. बैलांवर गुलाल भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. या मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाजंत्री डिजिटल साऊंड सिस्टीमने अक्षरशः रंगत आणली. शिंगवे गावातील ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज, माता जोगेश्वरी मंदिरासमोर मिरवणुका आल्यानंतर एकच गर्दी पाहायला मिळाली. या मिरवणुकांचे वैशिष्ट्य म्हणजे बैलांच्या मिरवणुकांमध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. मिरवणुका सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होत्या. शिंगवे गावातील वाडी वस्त्या मळ्यांमधील बैल गावात मोठ्या प्रमाणावर आणण्यात आले होते. सर्व मिरवणुका या शांततेत पार पडल्याची माहिती गावचे पोलीस पाटील गणेश पंडित यांनी दिली. सर्व तरुण व शेतकऱ्यांना श्रावणी बैलपोळ्याच्या शुभेच्छा शिंगवे गावचे उपसरपंच हिरामन गोरडे यांनी दिल्या. सायंकाळी घरी गेल्यानंतर महिलांनी बैलांचे औक्षण केले. त्यानंतर बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला.
Okay, start.
आज श्रावणी पोळ्याच्या निमित्तानं शिंगवे गावात श्रावणी पोळा अतिशय मोठ्या आनंदाच्या ताटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. गेली अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी जोपास जोपासत असताना अतिशय तरुण वर्ग सहकारी या ठिकाणी बैलांची सजावट करून मिरवणूक करून काढतात डीजेच्या तालावरती व बैलांचा एक क्षण हा बैल आम्ही बैल न म्हणता घरातला एक सदस्य म्हणून या ठिकाणी या बैलाला जीवापाड प्रेम करत असतो. आणि गेले कित्येक वर्षाची परंपरा आपली बैलगाडा क्षेत्रातली असल्याने जवळजवळ शिंगवे गावचं नाव पुणे नगर जिल्ह्यामध्ये या बैलगाड्याच्या माध्यमातून गेलेलं आहे. मी तमाम सर्व बैलगाडी मालकांना श्रावणी बैलपोळ्याच्या श्रावणी बै बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, अगं माझी हरण चालली सोडून, चालली सोडून.